टीईटी पेपर फुटी रॅकेटचा मुख्य सूत्रधारासह अठरा आरोपी पोलिसांच्या जाळ्यात, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. टीईटी शिक्षक पात्रता परीक्षा पेपरफुटी रॅकेटचा मोठा पर्दाफाश करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मुख्य सूत्रधारासह तब्बल अठरा आरोपींना अटक केली आहे. परीक्षेपूर्वी प्रश्नपत्रिका देतो असा विश्वास बसवून विद्यार्थ्यांकडून शैक्षणिक कागदपत्रे व मोठ्या प्रमाणात रोख रक्कम स्वीकारून फसवणूक करणाऱ्या या टोळीवर पोलिसांनी शनिवारी मध्यरात्री छापा टाकला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांना मिळालेल्या अचूक माहितीवरून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकाने मुरगुड पोलिसांच्या मदतीने तेवीस नोव्हेंबर रोजी रात्री सव्वा एक वाजता कागल तालुक्यातील सोनगे येथील शिवकृपा फर्निचर मॉलवर धाड टाकली. या कारवाईत सात आरोपी घटनास्थळी पकडले गेले, तर रॅकेटचा मुख्य सूत्रधार महेश भगवान गायकवाड, राहणार सातारा, हा फरार होता. या प्रकरणी मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस कस्टडी रिमांड दरम्यान संशयित आरोपींच्या चौकशीसह घटनास्थळी मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे तपासाचा विस्तार करण्यात आला. त्यात आणखी अकरा आरोपींचा सहभाग उघड झाला. त्यामध्ये रोहित पांडुरंग सावंत, अभिजित विष्णू पाटील, संदीप भगवान गायकवाड, अमोल पांडुरंग जरग, स्वप्नील शंकर पोवार, रणधीर तुकाराम शेवाळे, तेजस दीपक मुळीक, प्रणय नवनाथ सुतार, संदीप शिवाजी चव्हाण, श्रीकांत नथुराम चव्हाण तसेच मुख्य सूत्रधार महेश गायकवाड यांचा समावेश आहे. पोलिसांनी सर्वांना अटक केली असून अद्याप अधिक आरोपी वाढण्याची शक्यता असल्याचे सांगण्यात आले. या कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे P I Ravindra Kalamkar, P S I Jwalinder Jadhav, Santosh Galve, Murgud police ठाण्याचे एपीआय शिवाजी करे, पीएसआय अनिल जाधव तसेच अनेक पोलीस कर्मचारी आणि सायबर सेलचे जवान सुरेश राठोड यांचे विशेष योगदान राहिले. सदर गुन्ह्यात आजपर्यंत अठरा आरोपींना अटक करण्यात आली असून सर्व आरोपींना पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळाली आहे. सदर प्रकरणाचा तपास सुरू असून मोठ्या रॅकेटचा उलगडा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.